नमस्कार, मी प्रमिला झांबरे. आपण सारखंच कांदा पोहे खाताव, मग मी काय केले, एक ओला नारळ घेतलाय, फोडून घेतलेला आहे, ह्याचा अर्धा भाग काढून घेतलेला आहे इकडं. तर आज मी ओल्या नारळाचे पोहे बनवणार आहे, त्यासाठी नारळ फोडलेला आहे. इथे एक वाटी पोहे घेतलेले आहेत. हे पोहे आपल्याला अगोदर धुवून घ्यायचे आहेत. तर भरपूर असं पाणी ओतून घ्यायचंय. म्हणजे अगोदर मी चाळणीनं पूर्णाच्या पोहे पूर्ण छान असं चाळून घेतले, म्हणजे जी बारीक कणी असते त्यात तांदळाची साळीची ती पूर्ण निघून जाते. तर मी छान असं दोन पाण्यानं पोहे धुवून घेतलेत आणि उगा थोडीशी चिमूटभरच मी साखर ह्यात टाकून घेतली, जास्त पण नाही टाकायची आपल्याला. तर साखर टाकल्यानंतर पोहे खायला एकदम टेस्टी लागतात म्हणून मी साखर टाकली. आणि ती थोडंसं ओलसर आहे त्याच्यामुळं साखर पण पूर्ण विरघळली जाते, दातात आपल्या खरही लागणार नाही अजिबात. तर यात तर ह्यातलं मी सगळंच पाणी निथळून काढलेलं आहे. तर आता ही भिजण्यासाठी ठेवते, आपण दुसरी तयारी करून घेऊया तोपर्यंत. आता ही नारळ घेतलेलं आहे, ही नारळ पण आपल्याला छान असं किसून घ्यायचा आहे. मग मी इथे छोटी किसणी घेतली आहे, तुम्हाला मोठी किसणी जरी घ्यायची असेल तर मोठ्या किसणीने तुम्ही किसू शकता. एकदम ओला नारळ आहे त्याच्यामुळे जरा किसण्यासाठी थोडा ताप होते, तर सावकाश मी किसून घेते. तर छोट्या किसणीनं काय किसच छान दिसेना, एकदम बारीक झाला, म्हणून मी इथं किसणी बदललेली आहे, मोठी किसणी इथं वापरलेली आहे मी आता. तर बघा मोठ्या किसणीनं किस पण छान दिसायला लागलेला आहे, म्हणजे आपल्याला ओलं नारळ वापरलाय आणि किस पण छान दिसतंय असं पण दिसायला पाहिजे, म्हणून मी ह्या ठिकाणी मोठी किसणी वापरलेली आहे. तर बघा आता ही किस छान दिसतंय दिसायला पण, आणि ओलसर असल्यामुळे जरा चिटकायला बघतोय नारळ ही, तर मोठ्या किसणीने किसल्यामुळे दिसायला पण छान दिसायला लागलंय. तर आपण आता ह्या कांदा पोह्याच्या ऐवजी नारळ पोहे बनवायला, तर नारळ पोह्याला आपण फोडणी टाकूया. मी गॅसवर कढई ठेवली, थोडंसं तेल ओतून घेतलेलं आहे, पण आपल्याला तेल थोडंसं तापू द्यायचं आहे. तर आता छान असं तेल तापलेलं आहे. मी फोडणीसाठी जिरे मोहरी टाकून घेते. तर पहिला मोहरी टाकलेली आहे, छोटा एक चमचा जिरे टाकून घेतले. तर भरपूर असा कडेपाला आहे. इथे हिरवी मिरची घेतली आहे बारीक चिरून, थोड्याशा शेंगा घेतलेल्या आहेत त्याने. तर शेंगा आहे त्या ही कच्च्या, तर आपल्याला शेंगा तळ तेलामध्ये चांगल्या फ्राय करून घ्यायच्या त्या. तर एक दोन मिनिटासाठी मी असं मिक्स करून घेते. शेंगा आपल्याला कडक होऊ द्यायच्या त्यात पूर्ण.
तर बघा शेंगा अशा उरल्यावणी दिसायला लागल्या, त्या साल निघली आणि छान अशा कुरकुरीत पण झालेल्या आहेत त्या. तर मी ह्यात ही ओला नारळ टाकून घेते. ओल्या नारळाचा किस केलेला जे आपण आहे ते छान असं ह्यात टाकलेलं आहे. ही पण आपल्याला दोन मिनिटं शेंगा बरोबर परतून घ्यायचं आहे छान असा, म्हणजे ह्याचा कच्चापणा पण जात आहे आणि ओलसर पण असतंय ते पण ओलसरपणा पण जात आहे. त्यासाठी एक दोन मिनिटं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे छान असं तेलामध्ये. अजिबात कुठं नारळ ही चिटकलेलं नाही, सुटसुटीत असं आहे. तर बघा ही नारळ पूर्ण असा लालसर झालेला आहे, छान असा किस मस्तपैकी तेलामध्ये फ्राय झालेला आहे. जसं आपण बटाट्याचा किस करतो तसं नारळाचा किस मस्तपैकी झालेला आहे. मी आता काय करते, एक चमचा हळद टाकते ह्यात. हळद टाकल्यानंतर एक आपल्याला दोन मिनिटं परतून घ्यायचं आहे. म्हणजे तेलामध्ये हळद छान मिक्स झाली ना पोहे पण छान लागते आणि सगळ्या पोह्यांना हळद पण मिक्स होते. तर मग छान असं हळद मिक्स झालेली आहे. हे जे पोहे टाकलेले आहेत, पोहे जे भिजू घातलेले आहेत ते पोहे सुट्ट करून आपल्याला ह्यात टाकायचे आहेत. म्हणजे असं घट्ट गोळा होतंय, त्याच्यामुळे आपल्याला सुट्ट करत करत थोडं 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 पोहे आपल्याला ह्यात टाकून घ्यायचे आहेत. तोपर्यंत मी थोडासा गॅस बारीक केलेला आहे. तर आता ह्यात मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आता मी छान असं ही पोहे मिक्स करून घेते. तर बघा सगळ्या पोह्यांना छान अशी हळद मिक्स झालेली आहे आणि पोहे कुठेही कढईला पण चिटक नाही, तर सुटसुटीत असं मस्तपैकी नारळ पोहे मी आज बनवलेले आहेत. तर मी आता ह्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. मी कोथिंबीर टाकलेली नाही. कोथिंबीर टाकून आता आणखी एक दोन मिनिटासाठी मी छान असं पोहे मिक्स करते. म्हणजे जेवढं गॅसवर छान असं पोहे परतलं जातील, जेवढं हलवलं जातील, मिक्स होतील, तेवढं आपलं पोहे खायलाही चवीला टेस्ट लाग टेस्ट लागणार आहे. तर तर आता मी गॅस बंद केलेला आहे आणि एकदम मस्तपैकी मऊसूत सुटसुटीत असा मी ओल्या नारळाचं पोहे बनवून घेतलेले आहेत. तर ह्याला एका प्लेटमध्ये मी काढून घेते आता.
तर ह्याला मी एका प्लेटमध्ये पोहे काढून घेतलेत. एक लिंबाची फोड ठेवते आणि खाण्यासाठी मी ह्यात चमचा ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने मी आज ओल्या नारळाचे पोहे करून बघितलेत. तुम्हीही करून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.